डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222. नमस्कार, आपण आता आहोत पणदूर या गावामध्ये. दर्शक हो, आज 7 मे आहे आणि मतदानाचा दिवस आहे. संपूर्ण sindhudurg जिल्ह्यात मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पणदूर गावामध्ये आहोत. या ठिकाणी मतदान केंद्र आहे आणि या ठिकाणी मतदान करून काही मतदार या ठिकाणी आपल्यासोबत आलेले आहेत. काका, नुकतंच मतदान केलंय, काय सांगाल?
सार्वत्रिक लोकसभा सार्वत्रिक लोकसभा 2024 आज मतदान आहे. लोकशाहीने जो आपला अधिकार दिला आहे मतदानाचा, तो आज मी बजावलेला आहे आणि मी सर्वांना उत्स्फूर्तपणे आवाहन करू इच्छितो की बाहेर पडा, मतदान करा आणि तुमचा जो आवडीचा उमेदवार आहे त्याला निवडून द्या, लोकसभेमध्ये पाठवा आणि तळागाळातले जे काय प्रश्न आहेत ते आपण त्यांच्याकडनं सोडून घेऊया, जनतेचा विकास त्यातनं होईल असं मी सर्वांना आवाहन करतो. थोडं उष्णता जरी असली तरीसुद्धा दुपारनंतर बाहेर पडा आणि उत्स्फूर्तपणे जो आपला उमेदवार आहे त्याला मतदान करा, एवढंच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर या ठिकाणी मतदानाचा दिवस आहे, तुम्ही देखील आपला मतदानाचा हक्क बजावा, घरातून उत्स्फूर्तपणे बाहेर पडा आणि आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजावा. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, पणदूर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व